मुझे इस परंपरा को देखते हुए केवल एक राजा याद आता है जिसमें यह सब कुछ था, और उस राजा का नाम छत्रपति शिवाजी महाराज। छत्रपति शिवाजी महाराज। मित्रों, लोगों को पता नहीं है शायद, वे स्वयं जब मल्लिकार्जुन के दर्शन के लिए श्री शैलम के ऊपर गए, तीन दिन का उपवास किया, तीन दिन शिव मंदिर में रहे और महाराज ने कहा कि मुझे राज्य नहीं करना है, मुझे संन्यास लेना है, मैं शिव जी की आराधना के लिए जन्मा हूं, मुझे संन्यास लेना है, मुझे वापस मत ले जाइए। इतिहास का वो बड़ा विलक्षण प्रसंग है। उस प्रसंग में उनके सारे ज्येष्ठ मंत्रियों ने उनको समझाया और लौटा करके लाया कि यह भी आपका कार्य भगवत सेवा ही है।
शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची नुसती उजळणी करा, इतिहास वाचा, बारा हत्तीचं बळ येईल. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की तेहतीस कोटी देवाची फलटण सुद्धा बाद होऊ शकते, एवढी ताकद शिवाजी महाराजांच्या नावामध्ये. आणि लाचारी करण्यासाठी काही साधू असतील, काही धर्माचे प्रचारक असतील, खोटा इतिहास सांगण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जाणीवपूर्वक बदनामी करतात. त्यांच्या डोक्यातली जी चुकीचे दीडदमडीचे पुस्तकं वाचून जे किडे वळवळ करतात आणि आपल्याला नेत्याला ग्रेट ठरवण्यासाठी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेतला जातो. अयोध्येमध्ये सुद्धा आज प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये तीच घटना झाली. शिवाजी महाराजांचे गुरु हे राष्ट्रमाता जिजाऊ आहेत, जगद्गुरु संत तुकाराम महाराज आहेत, ज्यांच्या प्रत्यक्ष भेटी तरी झाल्यात. काय त्या संत रामदासांचा संबंध आहे? गुरु असायचा तर अजिबात संबंध नाही. माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा संभाजीनगरच्या ठरवलेलं आहे की यांची कधीही भेट झालेली नाही आणि तसा काही ऐतिहासिक पुरावा सुद्धा नाही. असं असं असताना सुद्धा हे दीड दमडीचे जे काही भट्टी इतिहासकार किंवा संघी इतिहासकारांनी जे काही चुकीचा इतिहास लिहून ठेवलाय म्हणून खोटा इतिहास सांगितला जातो महाराष्ट्रासह देशाला सुद्धा. महाराष्ट्राच्या लोकांनी संभाजी ब्रिगेड हे खपवून घेणार नाही. आमच्या शिवप्रेमींच्या भावना ह्या तुम्ही दुखावलेल्या आहे. महाराज, तुम्ही कुणी असू द्या, तुम्ही साधू असू द्या किंवा स्वतःला संत समजत असाल, पण तुम्ही जर एखाद्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याची लाचारी करण्यासाठी शिवरायांचा इतिहास खोटा सांगणार असाल तर खबरदार, आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा कुणीही मोठा नाही. आम्ही तुमचा सुद्धा निषेध करायला कमी करणार नाही. माफीच मागितली पाहिजे अशा लोकांनी, कारण अशाच पद्धतीनं तारीख तिथीचा वाद, गुरुचा वाद किंवा इतर इतिहासामध्ये वाद निर्माण केले आणि इतिहास वेगळ्या पद्धतीनं मांडला गेला. आम्ही हे खपवून घेतलं नाही पाहिजे म्हणून सांगतोय.
घराघरामध्ये जर तुम्हाला जायचं असेल परत एकदा तर शिवराय मनामनामध्ये घेऊन गेलं पाहिजे आणि हाच खरा शिवरायांचा विचारांचा महाराष्ट्र आहे आणि त्या शिवरायांच्या विचारांनी मावळा सुद्धा घडला पाहिजे. खरा इतिहास तुम्हाला प्रेरणा देऊ शकतो, खोटा इतिहास तुम्हाला लाचार बनवू शकतो, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.